अफलातून म्युझिक लव्हर्स आयोजित होम मिनिस्टर कार्यक्रम नभांगण हॉल, वडाळा पाथर्डी रोड, इंदिरानगर, नाशिक येथे मोठ्या जल्लोषात साजरा झाला. कार्यक्रमाची सुरुवात नाशिकच्या बहिणींचा भाऊजी निवेदक संतोष फसाटे यांच्या औक्षण करून करण्यात आले. कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे सुरुवात झाल्यापासून साडेतीन तास अविरत सर्व भगिनी वहिनींनी फुल धमाल एन्जॉय केला. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे सुरुवात झाल्यापासून तब्बल साडेतीन तास अविरत भगिनींनी या कार्यक्रमाची धमाल केली. कार्यक्रमात असलेले विविध प्रकारचे गेम, उखाणे, बलून स्पर्धा यामुळे बक्षिसांची लय होत सुमारे पन्नासपेक्षा जास्त बक्षिसे आयोजित करण्यात आली. पुना गाडगीळ व प्लेन मेकर कॉस्मेटिक्स या दोन कंपनीतर्फे नऊ लकी ड्रॉ बक्षीस, अफलातून ग्रुपतर्फे पस्तीस बक्षिसं देण्यात आली. क्षणोक्षणी प्रत्येक मनोरंजन खेळाची उत्कंठा वाढत चालली होती. पहिल्यापासून शेवटपर्यंत सुमारे पंधरा प्रकारचे विविध मनोरंजन गेम घेण्यात आले. एकही महिला आपल्या जागेवर उठली नाही किंवा कोणीही निघून गेलं नाही, हे कालच्या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य. अतिशय शिस्तबद्ध, जल्लोष, धमाल, मस्ती, नृत्य, पण तरीही सर्व शिस्तीमध्ये पार पाडत होतं. अतिशय तंत्रशुद्धपणे, काटेकोरपणे संतोष फसाटे यांनी निवेदन केलं आणि प्रत्येक भगिनीला खेळण्यास प्रवृत्त केलं. होम मिनिस्टर कार्यक्रमाचे विजेते ठरल्या माधवी घरटे, उपविजेते सौ माने, बलून स्पर्धे विजेते सोनाली पाटील, कविता फेगडे, सायली महाजन, जागर स्पर्धेमध्ये वैशाली पाटील, सरिता परदेशी, स्वीटी सोनवणे, वंदना कोठवदे, कमाल जाधव, पूनम शिंदे, निशा खरविंदकर, आशा अरसुले, उचलून धरणे स्पर्धेत सुरिका आहेर, प्रियंका महाले अशा विविध स्पर्धेत सहभागी स्पर्धकांना बक्षिसं देण्यात आली. आयोजक अफलातून म्युझिकल लव्हर्स संस्थापक हरीश ठक्कर, सहप्रायोजक P N G jewellers, Govindnagar, Nashik, विशेष सहकार्य प्रकाश गोसावी, गिरीश ठक्कर, अनिल पोटे, संतोष देवकर, राजेंद्र पवार, जयश्री पाटील, सीमा जाधव, मोना दिदी, सुनीता साठे, अभिलाषा पाटील, राजुल ठक्कर, रंजना भारती आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहभाग घेतला.
नमस्कार, मी संतोष फासाटे अँकर. आज अ, अफलातून म्युझिक लव्हर्स आणि हरीशभाई ठक्कर आयोजित होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा अतिशय सुंदर, भव्य, दिव्य, रंगतदार आणि महिलांचा उत्स्फूर्त सपोर्टचा असलेला हा कार्यक्रम आज नवांगण हॉल, इंदिरा वडाळा पाथरी रोड या ठिकाणी आज संपन्न झाला. सुरुवातीपासूनच महिलांची असलेली रांग, सुरुवातीपासूनच महिलांचा असलेला उत्साह, त्यांच्यामध्ये असलेला ऊर्जा यातून हा कार्यक्रम फुलत गेला. सरासरी यामध्ये तेरापेक्षा जास्त विविध गेम, मनोरंजनाचे गेम खेळले गेले आणि पन्नासपेक्षा जास्त बक्षिसं आणि वीस बक्षिसं पी एन जी आणि ओलोफ्राम यांच्या बाबतीत मार्फत होत्या. तर यामध्ये संपूर्ण महिलांनी, महिला भगिनींनी पूर्णपणे या ठिकाणी आनंद, मनमुराद आनंद घेतला. त्यामध्ये उखाणे असतील, बलून स्पर्धा असेल, उचलून घेणे स्पर्धा असेल, परत काळूबाईचं जागर असेल, अशा विविध रंगांनी संपूर्ण हॉल जणू काही एक, एक वेगळ्या अंगानं सजलेलं होतं. आणि या सगळ्याचं श्रेय जातं ते अफलातून म्युझिक लव्हरचे संस्थापक, ज्यांची ही संकल्पना आहे, ज्यांचं हे स्वप्न होतं की अफलातून महिला ग्रुपसाठी एक काहीतरी होम मिनिस्टर कार्यक्रम असावा, ते म्हणजे हरीशभाई ठक्कर. त्यांच्या समवेत गिरीशभाई ठक्कर, प्रकाशभाई गोसावी, संतोषजी देहूकर आणि अनिलजी पोटे यांचं विशेष योगदान या कार्यक्रमासाठी लाभलं आहे. या चौघांच्या मदतीशिवाय हा कार्यक्रम अपूर्ण होता आणि अशा पद्धतीने हा संपूर्ण कार्यक्रम इंदिरानगर वासियांसाठी तसंच अफलातून त्यामध्ये आमच्या सीमाताई असतील, मोनाताई असतील, या सर्वांनी अतिशय मनापासून या कार्यक्रमाला सपोर्ट दिला, पहिल्यापासून हजेरी लावली. या सर्वांचे मी आभार मानतो. अफलातून म्युझिक लव्हर्स आणि हरीशभाई ठक्कर पुन्हा एकदा धन्यवाद. महिलांचा असलेला उदंड प्रतिसाद आजच्या या कार्यक्रमाचं फार मोठं वैशिष्ट्य होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा अफलातून म्युझिक लव्हर्सचा प्रोग्राम अतिशय जल्लोषात झाला. खूप भरपूर बक्षिसं इथं होती आणि खूप खेळ. संतोष फसाटे हे अँकर होते, जे नाशिकमधील बहुचर्चित संतोष फसाटे म्हणजे बहिणींचे भाऊजी अशी त्यांची ओळख आहे. या कार्यक्रमासाठी प्रकाशभाऊ गोसावी, अनिल भाऊ पोटे, गिरीशभाई ठक्कर, संतोष देहूकर आणि या सर्वांचे खूप खूप सहकार्य लाभले. आणि आमच्यात जयश्रीताई त्रिपाठी, सीमाताई जाधव आणि इत्यादी खूप सर्व महिलांनी खूप सहकार्य केलं. मोना दिदी, आमच्या वैशालीताई पाटील आणि हा एकदम हाऊसफुल असा कार्यक्रम झाला आपल्या ग्रुपतर्फे. आणि विशेष अभिनंदन या सर्व टीमचे आणि सर्व सहभागी महिलांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, गोविंदनगर.